आये आयलो म्हणत भाविक कार्ला गडावर दाखल. कार्ला गडावरील आईचा पालखी सोहळा उत्साहात साजरा. आई एकविरा ही आगरी कोळ्यांची शान आहे. अनेक भाविक भक्त आईच्या यात्रेला आवर्जून येत असतात. सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी कार्ले गडावर आईचा मानाचा सोहळा अतिउत्साहात साजरा झाला. रायगड जिल्ह्यातील रोह्यातून धनगराळी, खारापटी, रोटखुर्द येथून मानाच्या पालख्या आईच्या यात्रेला मार्गस्थ झाल्या होत्या. आये आयलोच्या गजरात आईला आरोळी देत भाविकांनी सारा कार्ला डोंगर दणाणून गेला होता. आईच्या दर्शनाची असणारी ओढ या पालखी सोहळ्याच्या दर्शनातून पाहायला मिळाली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदेश गायकर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.